यांचं थोड्या काळामध्ये या ठिकाणी आगमन होत आहे आणि या निमित्ताने आपल्या माजलगाव तालुक्याचे.
माग जर बघितलं तर एक बी दिसू नये अशी गत माझी काही करू नका, तशी गत करू नका. कारण मी ठरवलंय, ज्या पक्षाचं तिकीट मिळेल ते मिळेल, नाही नाही मिळेल, पण तुमच्या तिकिटावर हे मोहन जगताप हिंमत करणार, एकदा बाजी लावणार आहे. जे होईल ते होईल, माझं नसीब. फक्त तुम्ही आणि तुम्ही इमानदारीने मला साथ द्या, कुणाच्या नादी लागू नका. टग्याच्या माणसं मागं राहिले नाही, टग्या लोकांच्या गावात माणसं मागं राहिले नाही. काही राजकीय टगे इकडची उचल घेऊन तिकडं, तिकडची उचल घेऊन इकडं करतील. आता उद्या मला तिकिटाला सुद्धा जिथून मिळत असेल त्या ठिकाणी सुद्धा लॉबिंग होणार आहे. पण आता धोका सांगून ठेवतो, लॉबिंग करणारच आहे की सगळे म्हणणार की आमच्यापैकी कुणाला द्या, ही वस्तुस्थिती खरी आहे. कारण सगळ्याला धाक वाटतो, याला जर एकदा आमदार केलं हे कामाचं आहे आणि सगळ्याला घेऊन चालतंय, याच्यापाशी जात नाही, धर्म नाही, मग आपलं राजकारण आपली दुकान गुंडाळ, अशी त्यांना धास्ती वाटते असं मला कदाचित वाटतं. त्यामुळं या लोकांपासून सुद्धा तुम्ही सावध राहा. लोकशाहीमध्ये उमेदवारी मागण्याचा त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला अधिकार आहे.
अधिकार आहे, मला काय म्हणायचं नाही त्याच्याबद्दल, त्यांच्याबद्दल टीका बी करायची नाही, पण एवढंच मी या ठिकाणी सांगल की प्रकाश दादा सोडले आणि मोहन जगताप जर सोडला तर ह्या मतदारसंघातले गावाचे रस्ते सुद्धा त्यांना कुणाला माहित नाहीत, म्हणून त्यांना नैतिक अधिकार सुद्धा नाही या मताचा मी आहे. म्हणून मी ठरवलंय की येणाऱ्या काळात तुम्ही साथ द्या का तुम्हाला दहा टक्के घेणारा आमदार परत पाहिजे असेल तर माझं काय अडचण नाही, हात जोडतो, माझं घर घालतो. मुरुम जर विकत घ्यायचा असेल तर बराशीचा भाव काय, रेतीचा भाव काय? पोलीस स्टेशन मध्ये गेले तर पी एस I किती पैसे मागतो, कारण तिकडं द्यावं लागतं म्हणून तुम्हाला दोन छड्या मारल्याशिवाय जमत नाही, नाही तर एका छडीत तुमचं काम झालं असतं. हे जर तुम्हाला चालूच ठेवायचं असेल तर माझं काही म्हणणं नाही. मार्केट कमिटीच्या जागेवर काय केलं? मार्केट कमिटीच्या जागेवर स्वतःच ग्राहक भांडार केलं, केलं का नाही उमेश काका? लीजवर घेऊन स्वतःच ग्राहक भांडार केलं. शाळेचं काय केलं? शाळा कोणाची, जागा कोणाची आणि आज कोणाची? स्वतःशिवाय दुसऱ्याचं काही सुद्धा केलं नाही. त्यामुळे मी येणाऱ्या काळात सांगतो, मला कुठल्या टक्केवारीची गरज नाही, काय गरज नाही. गरीब होतो, आमच्या वडिलांना ऊस तोडला, ऊस तोडून इथपर्यंत आलेल्या माणसाचं काळीज फार मोठं असतं मित्रांनो, कारण पैसा हे आम्ही गरिबीपासून बघत आलेलो आहे. सर तसं माझ्या हातून भविष्यात काम झालं तर तुम्हाला खोटं नाही सांगत, नाक कापून टाकेल, नाक कापून टाकेल चौकात की आमदार आज आमदार असा राहील की तुम्हाला सुद्धा कुठं जरी गेलं तर असं म्हणावं लागेल, हे आमचा आमदार राजा माणूस जर नाही तुम्हाला म्हणायचे पाळी आली तर नावचं मोहन जगताप सांगा. आज रस्त्याची काय अवस्था आहे, एकच सगळं करून एकच टेंडर केलं जातं. इथले लहान सहान गुत्तेदाराच्या पोटावर पाय दिल्या गेलं, एकच टेंडर करायचं. बाहेरचे माणसं मला सांगा, आपल्या इथले पोट भरायचं, बाहेरचे कशाला इथं आणायचो? पण कशा इथं जर आणले आणि हे सांगणार आणि हे देणार नाही टक्केवारी म्हणून एकच काम करायचं, एकच टेंडर करायचं, बाहेरच्या गुत्तेदाराला द्यायचं. झालंय का नाही असं? आज मी नगरपालिकेचं एकच टेंडर केलंय. नगरसेवकाला सगळे म्हणले की तुला आम्ही काम देऊ, म्हणलेत का नाही? किती नगरसेवक त्या ठिकाणी खरं सांगा इमानदारीने, हात वर करून सांगा. एकाला काम दिलं नाही. मी यांना सांगितलं नका यार नादी लागू, म्हणले उगे लबाड माणसं म्हणलं नाही दिलं, दिलं का जाबरस? त्याचं एकच टेंडर केलं नाही इमानदारीने सांगा. उगा काहीतरी जाहिरात मिळते म्हणून बोलू नका, जे आहे ते खरं बोला. हे असे जर धंदे तुम्हाला बंद करायचे असतील, रीतीपासून ते टक्केवारीपर्यंत ते पोलीस स्टेशनपर्यंत हे जर टक्केवारी तुम्हाला बंद करायची असेल तर एक मी तुम्हाला हात जोडून सांगतो, एकदा संधी देऊन बघा, दुसऱ्या वेळेस तुम्ही होऊन माझ्याकडे असे एवढ्या गर्दीने आले पाहिजे तुमच्या खर्चानं की नाही तुम्हीच आम्हाला आमदार पाहिजे, अशी परिस्थिती या मतदारसंघात निर्माण करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढं या ठिकाणी मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
पक्षाबद्दल तर बोललेच, आज बी मी या ठिकाणी क्लिअर करतो, कोणता पक्ष असेल मला माहित नाही, ज्यानं दिलं उसका भला, नाही दिलं उसका भला, पण तुमच्या भरोश्यावर मी उभा राहणार एवढं ध्यान राखा. तुमच्या भरोश्यावर एकदा लावणार आहे सट्टा, तिथं माझं नशीब, बरेच म्हणतात की आपण नशिबात संघ संघ म्हणजे नशीब आपलं नशीब नव्हतं, पण तुमच्या जीवावर मी ठरवलंय की नशिबा संघ सुद्धा संघर्ष करायची पाळी आली आणि ती आपल्यावर आलेली आहे. त्यामुळं उलट्या दिशेनं आपण नशिबात सुद्धा संघर्ष करण्याची तयारी ठेवलेली. त्यामुळं पक्ष कोणता असेल, झेंडा कोणता असेल, काय असेल ते येणारा काळ ठरवेल. हे पितर पंधरवडा असल्यामुळं बऱ्याचशा काही गोष्टी बोलायच्या ते मी मागं ठेवतो. मार्केट कमिटीच्या निकालाबद्दल त्यांनी काही बरंच माझ्या वकले, त्यांचा हिशोब पुढच्या सभेत ते बी स्क्रीन लावून जे करायला नाही पाहिजे ते तुम्ही कधी पाहिलं नाही, तुमच्या समोर हे पट्ट्या दाखविणार आहे. त्यामुळं त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, माझ्या बापासारखे तुम्ही वडिलासारखे जरा हिशोबानं बोला, नाही तर मोहन जगतापशी एवढं भांडवल आहे की Majalgaon मतदारसंघात काय पण रस्त्याने सुद्धा तुम्हाला मी फिरून देणार नाही आणि Majalgaon तल्या महिला सुद्धा तुम्हाला फिरून देणार नाही. आणि म्हणता Majalgaon मतदारसंघ सुरक्षित ठेवता वय, अरे घरातले माणसं सुरक्षित ठेवा, तुम्हाला काय पुरत नाही याचा सगळा हिशोब आणि माझ्याकडे पुराव्यानिशी बोलतो आणि दाखवून देणार आहे. म्हणून त्यांना माझी अजून बी हात जोडून विनंती आहे, मोहन जगताप बदल पिण्याबद्दल याच्याबद्दल कॉमेंट करू नका हो. अरे मी तर पितो कधी मधी, झाकून ठेवीत नाही, पण तू पिऊन काय काय करतो हे बी तुला दाखवतो. बदनाम कसं करायचंय ह्यांच्याकडून शिकलं पाहिजे, बदनाम कसं करायचं शिकलं पाहिजे. अरे बाबा माझ्या कशाला नादी लागतो, मी बी लय मोकार लावण्याचा आहे. तुला वाटत असेल हे बोललं तरी काय आहे, गपचूप ऐकून घेतोय, एवढा पसारा काढेल. देवाशपथ सांगतो की त्यांना जर नाही या रस्त्यानं बायानं जर छापला आले तर मायाला मी बी बाजीराव जगतापची अवलाद नाही, त्यांनी माझ्या नादीच लागू नये हे बी मी तुम्हाला या ठिकाणी ठणकून सांगतो. इथं पत्रकारांना सुद्धा बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, म्हणून जाहीर या ठिकाणी मी सांगतो आणि मतदाराला विनंती करतो, येणाऱ्या काळात इमाने इतबारे तुम्ही मला ताकद द्या आणि आमदार करा. पाच वर्षासाठी आमदार हे काय करून दाखवतंय हे बी तुम्हाला कळल आणि तुम्हाला एक घरचं पोरग आपला आमदार होईल ही भावना तुमच्या सगळ्या मनात आई तुळजा भवानीच्या साक्षीने सांगतो ही राहील, असंच या ठिकाणी काम करून दाखवेल एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय.